तर ते हे होती ना.
काय?
उठ. हे काय लावलं? पाणी चालू आहे का? अरे, पाऊस आहे का? हो ना, पाऊस चालू आहे ना, पाऊस चालू आहे. राम राम दाजी, राम राम. जेवण झालं का? प्रेम दादा नाही. अरे टपा काय टपाटप जाम आमच्या लाईव्हवर. काय चाललंय? काय नाही, लाईव्ह चालू आहे. आमच्या लाईव्हवर कोण कोण चांगले कमेंट करणार आहे? बोटवर करा. बरं, चेहरा दाखवायचा नाही? नाही, चेहरा दाखवायचा आहे, पण लाईटच गेलेली आहे आमची. अरे आपल्या घरात लाईट तर हां, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेलेली आहे म्हणून नाही, लाईटच गेलेली आहे. आता कधी येते काय माहिती, किती वेळची लाईट गेलेली, कधी येणार काय माहिती. लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. राम राम हो शिवांश पाटील. शिवांश पाटीलच नाही आहे लाईव्हले. माझा दादा जेवले का? रामकृष्ण हरी नारायण दादा, झालं का जेवण? मुकुंद दादा लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. मुकुंद दादा जेवले का? म्हटलं लय वेळची वाट पाहू मी लाईव्हची, पण लाईव्ह काही येऊन नाही, लाईट काही येऊन नाही राहिली. पण काय करा मग, अशीच चालू केली मग आता. रामकृष्ण हरी नारायण दादा, झालंय का मुकुंद दादा जेवण? अंधारात का बसले? अरे लाईटच गेली, लाईटच नाही येऊ राहिली, काय करावं? आमच्या घरी बॅटरी पण नाही, काय करावं आता? लाईटच गेली, किती वेळची गेली, येऊन नाही राहिली, किती वेळची वाट पाहू राहिली. काय झालं तिला, मळा आलं तिले. सखाराम दादा हाय. अरे मला लाईटवाल्याचा आताच फोन केलता. लाईनवाला म्हणतो त्याच्या गावाकडे पाऊस चालू आहे ना, लय चालू आहे त्यांच्या गावाकडे, बरोबर आहे का नाही बोलले फोन? हा हा, ला लय पाऊस चालू आहे, खरंच चालू आहे. नाही झाले का हो?
मी जेवलो बा. शिवांश उचलला गोळा दाबला नळा. हो का? कॅन्डल लावा, आणावं लागतंय दुकानात जाऊन. मुकुंद दादा, लाईट बंद आहे का? हो, लाईट गेली. इन्व्हर्टर लावा ना मी. नाही बा, इन्व्हर्टर लावायची एवढी हौकात नाही आमची. लाईट डन करा, लावतो मी दिवा तोपर्यंत. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. लाईक करा सर्वांनी. मोबाईलची टॉर्च लावा. मोबाईलची टॉर्च लावलेली आहे पण ते दिसत नाही ना मुकुंद दादा. लावलेली आहे. खाली. ते कम चादर झुलू राहिला. बस ना गपचूप.
थंडी वाजून राहिली ना.
मग गप्प बस ना घरात. आता बघा, दिसते का? दिसू राहिली का? जेवण झालं माझं, तुमचं झालं का? नाही हो, जेवण बाकी आहे शिवाजी दादा. बरं, ओके. लाईट हो. माझ्या कमेंट वाचा. जेवण झालंय का? मग एखादा दिवा किंवा असं. आता दिसतंय का? हो, चमकून राहिलं. हम्म. लाईट ठोकलं म्हणलंय. Thank you, thank you. Hello, like done करा पटापट पटापट. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा पटापट पटापट. आता काय माहिती लाईक कधी येते आणि काय नाही, कधी नाही. पाऊस चालू आहे, काय झालं आणि काय नाही. तर जेवण झालं का ताई? नाही हो गंगाधर दादा, आता तरुण स्मशानभूमीमध्ये गेल्यासारखं वाटत आहे. <laughs> अरे तुम्हाला भूत वाटत आहे आता. काय घोर आहे माय. विशाल दादा हाय. चमकलं चमकलं वहिनी नावाचं वीज चमकली चमकली चमकली, आली आली. विशाल दादा हाय. नाव काय आहे? माझं नाव शुभांगी. लाईक डन करा सर्वांनी. छान दिसताय. दिसत आहे ना आता? झोपा जावा या खायला. फक्त दात चमकून राहिली. हटमाय आता.
कोणतं गाव? अकोला. विजय दादा सो क्यूट. हाय, झालं का जेवण ताई? नाही, जेवण बाकी आहे. तुमचं झालंय का जेवण? बघू अंगठा. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सुपर चॅट सुपर स्टिकर करा. दात दिसते, दातच पहा तुम्ही मग. लाईन नाही का? नाही ना, लाईट कशी काय गेली काय माहिती. तुमचे जेवण नाही ना मुकुंद दादा अजून घरीच नाही आले तुमचे भाऊ, आता येतील. ताई ते खूप शुभेच्छा तुम्हाला. बरं बरं, सो ब्युटिफुल. मग या की कोल्हापुरात. बरं, नाही करायचं आहे जेवण करायला. बरं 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 बरं, आमचं पण जेवण बाकीच आहे, बाकीचे बाकीचे जेवण. लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. पांढरा कलर गुलाबी होत आहे, खूप सुंदर दिसता तुम्ही आणि तुया मायचा तणका का रे, कारण खूपच अंधार आहे. आजी छान दिसताय. Screen on the face drug. Light जाय गेलेली आहे म्हणून अंधार आहे. अंधार अंधार आमचा लाईट गेलाय हो, आम्हाची लाईट नाही ना, लाईट गेली ना. जय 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 शिवराय, जय शंभूराज, जय जय महाराष्ट्र. सुनील दादा. ताई तुझं नाव काय आहे? चॅनललाच तर आहे. तुम्ही कुठे राहता? मी अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. अंधेरा कायम रहे महे महाहिम तज तमराज किलविश. अंधेरा कायम रहे, अंधेरा कायम रहे. अंधेरात काय बोलत नाही. कुठून? खूप छान आहे, चेहरा दिसत नाही एकट्या. ऐ उठ विशाल, तुझ्या बहिणीच्या खोप्यात. हाय शुभांगी ताई, जेवण झालंय का? नाही, जेवण बाकी आहे. आजी लाईट नाही. नाही ना, लाईट नाही आमच्याकडे. आजी तुम्ही खूप छान गाणं म्हणत आहात. शेषराव दादा हाय. लाईक करा सर्वांनी पटपट पटपट. जेवण झालंय का? नाही, जेवण बाकी आहे अजून. तुमचे झाले का जेवण? हाय ताई, काय चाललंय? काय नाही धनश्री ताई, तुमचं काय चाललंय? धनश्री ताई जेवण झाले का? कृष्ण दादा हाय. आले का हो शिवांश पाटील? शिवांश पाटील आले आले. कुठून आहेत? मी अकोल्यावरून. सोमनाथ दादा हाय. अहो कुठून? मी अकोल्यावरून. आमची पण गेली हो ना, लाईटच गेली. काय मळा आला काय माहिती या लाईटीला. किती वेळची वाट पाहू राहिली मी, साडेआठ वाजतापासून लाईट गेली तर अजून नाही आली.
माझं नाव घ्या की. बोला गौरव दादा. हाय, नमस्कार नमस्कार दादा. हाय ताई, रामकृष्ण हरी. नमस्कार विकास दादा, झालं का जेवण? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. हो झालं, आज लवकर झालं आमचं जेवण. हो का? आमचं जेवण बाकी आहे अजून. गौरव दादा हाय, राम राम हो विकास भाऊ. माधव दादा म्हणतात, दीपक दादा पाऊस आहे का ताई? हो चालूच आहे ना, म्हणून तर लाईट गेली. सोमनाथ दादा राहता. अजून सांगा सांगा तुम्ही. मुकुंद दादा, सुमित दादा हाय. मग अशी तो सलमान पाटील हागला चड्डीत, लगेच गायब झाला. अरे ताई लाईट गेली. हो लाईट गेलेली आहे ना हो माय. जेवण झालं का नाही ना हो माय? जेवण नाही झालं ना. माधव दादा नमस्कार हो. विकास दादा म्हणतात, नारायण दादा हाय, सुनील दादा हाय, नमस्कार. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करा पटपट पटपट. कुठून आहात तुम्ही? मी अकोल्यावरून आहे हो. दशरथ दादा आली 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 आली. बघा आली का नाही? किती अशी बोलत होती मी. आली लाईट, आली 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 हो लाईट. क्यू है. अरे लाईटच गेली होती आमची. बोला आता सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. आली आली आली, नाचा नाचा नाचा. माधव दादा नाचू राहिले. खूप छान. Okay okay. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. चला पटापट. दिवा लावला होता मी लाईव्हसाठी. काय माहिती, काही सांगताच येत नाही. परत जाईल, कितीक वेळ गेली आणि कितीक वेळ आली लाईट. परत जाईल सांगताच येत नाही. जीवन का वाला पेढे वाटा, पेढे वाटा, पेढे वाटा, लवकर लवकर पेढे पेढे पा पाठवा सगळे पाठवा पाठवा लवकर लवकर. अमोल दादा हाय ताई. प्रीतम दादा हाय, नमस्कार नमस्कार. चला लाईक करा सर्वांनी. हॅलो पाटलीनबाई, कशा आहे तुम्ही? मी मस्त आहे. जेवण झालं का ताई? नाही हो अमोल दादा, जेवण बाकी आहे माझं. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला लाईक करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. तनु दादा हाय. सुधीर दादा जय भीम. माझा जानू, झाले का जेवण? नाही, जेवण बाकी आहे. ताई आल्याबद्दल, लाईट आल्याबद्दल पेढे वाटा. बरं, आता दिसायला बघा. अभिनंदन ताई, शंभर के पूर्ण झाल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. कैलास दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण ताई? गावाच्या साईडला लाईटचा हो खूप प्रॉब्लेम आहे. या लाईटचाच प्रॉब्लेम आहे. पाऊस चालू आहे ना. विक्रांत दादा हाय. दगडू बुगले हाय. कोल्हापूरचे आहेत का नाही? लाईट आली, जिलेबी वाटा. बरं, मी नवीन आले आहे वहिनी. बोला बोला रवी दादा. मग ताई जेवण झालं का नाही? हो र रईत दादा, जेवण झालं ताई. झालं का माझं? झालं ताई. हो का? नाही, आमचं बाकी आहे अजून. तुमचे दाजीच नाही आले घरी. जेवण झालं का ताई तुमचं? नाही हो दिगंबर दादा. तुम्ही कुणबी का? मी हो. लाईक डन करा पटापट, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. तुमचे गाव कोणते आहे? अकोला अकोला. हॅलो हॅलो शेख दादा.
जय भीम वहिनी, जय भीम तुम्हाला पण. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. ताई कुठून बोलता ताई? दिगंबर दादा, मी अकोल्यावरून बोलते. कैलास दादा म्हणतात like done, thank you Kailas दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. शुभांगी पाटील यांच्या लाईव्हमध्ये सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो. प्रमोद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं आहे का जेवण? आपण काय बिझनेस करता ताई? मी घर घरचेच कामं करते. जय भीम, जय शिवराय. वहिनी फक्त मीच म्हणणार, कारण ती माझी वहिनी आहे, बाकी सगळ्याची ताई आहे. हो का दादा? हाय हाय हाय. पाऊस सुरू आहे वाटते ताई. हो, चालूच आहे. तुमचा आवाज खूप छान आहे, thank you. मग आझाद मैदानमध्ये आरक्षणासाठी आलता का नाही? नाही ताई, माधव दादा दिसत नाही आहेत ना लाईव्हलेच. ताई जेवण झालं का? हो. Like done, thank you Pramod दादा. नमस्ते नमस्ते दादा. मला पण सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करायचा. बरं बरं बरं, करते करते दादा. माझं डोकं दुखत आहे, काय करू? जेवण झालं का तुमचं? झालंय झालंय. प्रमोद दादा, हेच आहे ना हो ते तुम्ही सांगितला होता तो? कुठं आहे याचं नाव? हाच आहे ना तो? बेचाळीस रुपयाचा आहे बघा. अंधारात तुम्ही खूप वयस्कर वाटत होता ताई. जेवण झालंय का तुमचं? नाही, जेवण बाकी आहे. हेच आहे का ते क्रीम खाजेची? भिंतीवर आपट डोकं. शंकर पवार अकलूजकर. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. सुपर चॅट करा, सुपर चॅट. मेंबरशिप घ्या. ते गोळी भिजत घातली मी, गोळी पिऊन घे. ताई कुठून बोलता तुम्ही? मी अकोल्यावरून बोलते. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. हाय, काय झाले आहे? कसली क्रीम आहे? खाजेची मलम आहे न तो. छान दिसता नारायण दादा. हाय, खाजेचा मलम आहे. पायाला खाज झाली ना. त्या प्रमोद दादाने सांगितलं होतं ते आणायचं, मग आणलं मी. तुमचे मिस्टर काय करतात? कपड्याच्या दुकानात आहे. भाऊजी काय करतात ताई? कपड्याच्या दुकानात आहेत. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा. ताई तुम्ही खूप सुंदर दिसता, thank you. तुम्ही काय जॉब करता? मी जॉब वगैरे काही करत नाही. घरचेच तर कामं सुचत नाही, जॉब कुठून करू? सल्फर मलम लावा. सल्फर आता हा आणला, त्या प्रमोद दादाने सांगितला होता. उत्तम निमसे, अकलापूर. बोला बोला. जेवण झालं नारायण दादा? नाही, जेवण बाकी आहे. सोप्रमानी सोप.
हा तोच आहे वाटते. दुसरा आहे हा. जेवला का? नाही, जेवण बाकी आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, आपल्याला मुलं आहे का? हो, दोन आहे. यश गाजरे, तुझ्या बहिणीच्या तोंडात. वहिनी साडीमध्ये आणखीन सुंदर दिसता तुम्ही. बरं यश, काय आहे तुम्हाला लेकरं किती आहे? दोन. आले का लाईट? आले आले. कोणते गाव? अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. मुलगा आहे की मुलगी? दोन्ही आहे मला, मुलगाही आहे, मुलगी आहे. तुम्ही कुठं राहता? मी अकोला. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. मेंबरशिप घ्या. राम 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 राम. आणि साडीमध्ये आणखीन सुंदर दिसता. बरं, मला तर काय दोन वर्ष लग्नाला झाली, पण यांनी बाळ होत नाही. काय करावे यासाठी इलाज सांगा. संध्याकाळी काहीच होत नाही. छत्तीस लाईक. Thank you Mukund दादा. हां, लाईक नाही होऊ राहिले. जय भीम वहिनी, जय भीम, जय भीम. लाईक नाही होऊ राहिले. संत गजानन महाराज, अकोला. बोला दादा. देव रा रेखा हाय, दादा हाय. लाईक डन करा ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी. वहिनी साहेब, जेवण झालं का? नाही हो दादा, जेवण बाकी आहे. रेखा जेवली का? रेखा कोण आहे? काय चालू आहे? दिगंबर शेळके, मी पर्याय सांगू का? तुम्हाला बाळ होत नसेल दादा एवढं हे करून बी, तर ये ये माझ्या लाईव्हमध्ये दीडशे दोनशे जण आहेत, तेवढे पाठवते तुमच्या बायकोकडे, मग होऊन जाईल तुम्हाला बाळ. सुरेखा निमसे, अक्कलपूर. काय भाजी केली ताई? मी भाजीच नाही, स्वयंपाकच नाही केला अजून. रामदादा हाय. दिगंबर शेळके, लखन खा रोज पाव किलो सकाळ संध्याकाळ. <laughs> एक नंबर ताई, thank you. चला लाईक करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. काय करू राहिला देव दादा? काय झालंय? स्वप्नील दादा हाय. गेल्या होत्या काय अकोल्याला? नाही ताई, माझी कमेंट वाचली नाही. वाचली ना शंकर दादा. नऊ वाजले, तुम्ही झोपा ना युवराज दादा. तुम्हाला झोप आली असेल तर आम्हाला कशाला म्हणता तुम्ही? यश दादा हाय. पु पुंडलिक दादा हाय. आम्हाला झोप नाही आली असेल तर का जबरदस्तीने झोपू का? तुमच्या म्हटल्यानंच ऐकू का आम्ही? आमच्या मनाची मर्जी, आम्हाला झोपायचं असेल, नाही झोपायचं असेल, आमची मर्जी.
तुम्ही का राजा
हिरवे खान दाजी आले नाही? नाही ना धनश्री ताई, आले नाही अजून.
तुम्ही तर मोदी आहात का मोदी?
शेळके रोज संध्याकाळी हिंग खा. सुमित दादा आहे.
मोदी आहात का तुम्ही? मोदी आहात का तुम्ही? सांगा. मोदी आहात का तुम्ही?
त्याची बायको दुसऱ्या जवळ झोपायला जाते दिगंबरचीन, काय लेकरू होईन त्याला.
हा? या इकडे.
रोज संध्याकाळ मले हायत बाबू दोन. तुले तुईच बायको पाय पाहिली दुसऱ्याच्या खाली झोपायला जाते बाबू. माय नवऱ्याचे मले दोन हायत. रागिनी जगताप, जेवण झालं का ताई? नाही झालं नाही. अरवा. सचिन दादा हाय. एवढे लोक पाठवता का? लाईक केले, thank you Ganesh दादा. मावशी, भाऊजी घरी आले नाही? आले नाही अजून. हाय. इंडियावर पाकिस्तान क्रिकेट मॅच पहा. शेळके शिव्या देऊ नका. गेला तो. निवा तुम्ही तर बोलले बाप्पा आम्हाले. नाही हो माय. पूर्वा पुरू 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 कोण हाय हो माय? बाकीचे कुठे हरपले? वैदू नाही, संजय दादा नाही, वहिनी नाही, चरण दादा नाही. ताई, घा धान कम घाण कमेंटकडे लक्ष देऊ नका. नाही. कविता कुठून? आराव हाय ताई. लाईक सबस्क्राईब करणार नाही, नुसतेच बघतो. बरं. उत्तम निमसे Alapur. How are you? I am fine. Swapnil दादा हाय. हाय माधव दादा. Ma'am good evening. Digambar Shelke, काळ्या धोत्राचे बी काढून मस्टर्ड ऑइलमध्ये मिसळून लाव तुझ्या तुझ्या कोणाची बायको जेवण झालं का? ओम दादा हाय. रील छान असतात, thank you. कुठून बोलली? मी अकोल्यावरून. लाईक डन करा सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. चला पटापट लाईक डन करा. काय माय वहिनी, लईच बिझी झाल्या तुम्ही. हो माय, हे पूर्वा पुरू कोण आहे माय? मला समजूनच नाही राहिलं बाई. मले सबस्क्राईब करणार हो ताई, वाईट कमेंट वाचू नका. बरं बरं. सचिन दादा हाय. मिस्टर काय काम करतात? मिस्टर कपड्याच्या दुकानात आहेत. म्हणजे कंपनी का अथर्व. लाईट आली. मला दळणचं आठवण आली बाई. मी दळण आणायला चालली आता. आई शादीशुदा. कशाला चायला कशाला येतात झक मारायला इथे असले फालतू लोक. हो ना, कशाला येतात काय माहिती. जेवण झालं का? Good morning. खोकल्याचं औषध घ्या. खोकला झाला. वहिनी तुम्ही खूप छान दिसता. Okay okay. Like done करा सर्वांनी. मी पाच मिनिटात आले फक्त. पाच मिनिटानंतर परत लाईव्ह चालू करते. माझ्या मला दळण आणायचं आहे, दळण आणायला जायचं आहे. पाच मिनिटांनी परत येते लाईव्ह.